सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण लेक्चर क्रमांक 39, जे की RRB Group D असेल, समाज कल्याण असेल, या सर्व भरतींसाठी खूप महत्त्वाचं, खूप कामाचं असेल. चला तर लेक्चरला सुरुवात करतोय. सर्वांनी आपल्या या लेक्चरची लिंक फटाफट फटाफट बाकी विद्यार्थ्यांना शेअर करा, जेणेकरून ते सुद्धा आजच्या लेक्चरला येतील. चला आज तुमचं लेक्चर दुपारीच 12 वाजता घेतोय, यासाठी घेतोय की शनिवार आहे आणि शनिवार रविवारी मी तुमचे दोन लेक्चर घेत असतो, एक दुपारी आणि एक सायंकाळी. ठीक आहे. चला तर सर्वांनी पहिला नियम जो असते आपल्या लेक्चरचा की फटाफट फटाफट व्हिडिओला लाईक करणे आणि त्यानंतर चॅनलला सबस्क्राईब करणे. ठीक आहे. चला तर Vijaypath Prabodhini यांच्या माध्यमातून, पुणे यांच्या माध्यमातून आपल्याला डेली एक लेक्चर रोज किंवा डेली दोन लेक्चर मिळत असतात. त्यासाठी Vijaypath Prabodhini यांचे खूप खूप आभारी आहोत. RRB Group D मधील परीक्षा यासाठी आपण मोफत सिरीज चालू केली आहे. विषय आहे आपला सामान्य ज्ञान (GS), म्हणजेच त्याला आपण GK म्हणतो. हेच लेक्चर तुमचं समाज कल्याण असेल, MIDC असेल, प्रत्येक परीक्षेसाठी खूप कामाचं असते. भाग क्रमांक 39 म्हणजे मागच्या 39 दिवसापासून आपण रेग्युलर तुमचे लेक्चर घेतोय. रेल्वे भरतीच्या ग्रुप डी तसेच NTPC तसेच सर्व परीक्षांमधील PYQच्या प्रश्नांचा अभ्यास आपण या सिरीजमध्ये करत असतो. आपले मार्गदर्शक sachin kurund सर, जे की राज्यकर निरीक्षक म्हणजे ST आहेत. मी स्वतः मनीष मानकर, कृषी प्राध्यापक, तुमच्यासमोर हे लेक्चर प्रेझेंट करत असतो. पहिला प्रश्न आहे, परंतु प्रश्न सॉल्व्ह करण्याआधी आपला नियम तुम्हाला माहिती आहे. प्रश्न सोडवण्याआधी प्रत्येक विद्यार्थ्याने या व्हिडिओला लाईक करणं गरजेचे आहे, जेणेकरून असेच मोफत लेक्चर आम्ही तुमच्यासाठी डेली बनवत जाऊ. <clears throat> त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपलं Vijaypath Prabodhini हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, त्यांनी व्हिडिओच्या खालील काळ्या किंवा लाल कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करणे गरजेचं आहे. आणि बाकीच्या विद्यार्थ्यांनी जे लेक्चरला आले त्यांनी प्रेझेंटीमध्ये प्रेझेंटीचा पी सुद्धा इथं द्यायचा आहे. ठीक आहे. चला, <clears throat> खालीलपैकी कोणते विषाणूचे एकक उदाहरण आहे? विषाणू माहिती आहे तुम्हाला, विषाणूचं उदाहरण तुम्हाला विचारलंय, एकच उदाहरण विचारलंय. तर HIV हा विषाणू आहे का, अँथ्रॅक्स हा विषाणू आहे का, हत्ती रोग हा विषाणू आहे का, एड्स हा विषाणू आहे का? बघा एड्स हा रोग आहे, राईट, तुम्हाला माहीत असेल. हत्ती रोग हा सुद्धा रोग आहे आणि अँथ्रॅक्स हा सुद्धा रोग आहे. म्हणजे तीन झाले तुमचे डिसीज, तुमचे तीन काय झाले, डिसीजेस आहेत. ओके, तर तुम्हाला विचारलं काय, तुम्हाला विषाणू विचारलं, डिसीज विचारला नाही, तर ऑप्शन क्रमांक 1 वरती HIV हा तुमचा विषाणू आहे. प्रश्न क्रमांक 2 बघा, असेच प्रश्न तुम्हाला इथून पुढे परीक्षेमध्ये विचारतात. तुम्हाला रेल्वे जे घेते एक्झाम ती RRB घेते, राईट. त्यानंतर तुमची समाज कल्याण कोण घेणार आहे, TCS घेणार आहे. तर आत्ता ह्या ज्या बॉडी आहेत एक्झाम घेणार, ह्या अशा डायग्राम बेस प्रश्न विचारायला लागल्यात, राईट. तर बघा, खाली दिलेल्या बीजपत्री बियांच्या आरेखनाचा अभ्यास करा. या डायग्रामचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. पॉईंट ए, बी आणि सी ने अंकित केलेल्या भागांच्या कार्यासंदर्भात योग्य पर्यायाची निवड करा. म्हणजे पॉईंट ए ला आपण काय म्हणतो, पॉईंट बी ला आपण काय म्हणतो. हे चित्र कशाचं आहे रे, तर हे चित्र एका बीजपत्राचं आहे. कशाचं आहे? बीजपत्र याचं हे चित्र आहे. त्याच्यामध्ये तीन पॉईंट आपल्याला दिले, त्या तीन पॉईंटचं आपल्याला नाव लिहायचं आहे. तर हा जो ए आहे याला काय म्हणतो आपण, याला म्हणतो फ्युचर शूट.
फ्युचर शूट म्हणजे भविष्यात वाढणारं किंवा भविष्यात देणारं शूट. त्यानंतर फ्युचर रूट, याला काय म्हणतो आपण? पॉईंट एला फ्युचर शूट म्हणतो. त्यानंतर पॉईंट बीला म्हणतो आपण फ्युचर रूट. हा जो पॉईंट बी आहे याला आपण काय म्हणतो? Future root. Okay. त्यानंतर पॉईंट सी आहे, या इथे जो हे साठते त्याला म्हणतो आपण अन्न साठवते, अन्न साठवते. ओके. अशाच प्रकारचे प्रश्न तुम्हाला विज्ञानाचे परीक्षेमध्ये 100% विचारण्यात येतील. ठीक आहे, प्रतीक्षा स्वागत आहे तुमचं. चला, तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2. ओके. प्रश्न क्रमांक 3, खालील वनस्पतीच्या पानांमध्ये मेथॅनॉइक आम्ल असते. कशामध्ये, कशाच्या पानामध्ये मेथॅनॉइक आम्ल असते? तुम्हाला माहिती असते चिंच ही आंबट असते, संत्र थोडंफार आंबट असते, टोमॅटोची चव सुद्धा थोडीफार आंबट असते आणि खाजोटी नेटल, तर ही पदार्थ कोणाला माहीत नसेल. ठीक आहे, तर तुम्हाला या प्रश्नाचं काय उत्तर विचारलंय की कोणत्या वनस्पतीच्या पानांमध्ये मेथॅनॉइक ॲसिड असते, मेथॅनॉइक आम्ल, तर हे तुम्हाला माहीत असेल, हे सर्व सॉल्टी असतात किंवा आंबट असतात. उरलं खाजोटी, तर खाजोटी हे तुमचं उत्तर आहे. नेटल आपण त्याला म्हणतो, खाजोटी, राईट. चला मित्रांनो, आम्ही तुम्हाला एवढ्या छान पद्धतीने प्रश्न देतोय, त्यासाठी जास्तीत जास्त मुलांनी व्हिडिओ खाली लाईक बटन दाबून सर्वात जास्त लाईकचे हिट देणे खूप गरजेचं आहे, जेणेकरून आमचा उत्साह वाढतो, कॉन्फिडन्स वाढतो, तुमच्यासाठी जास्तीत जास्त लेक्चर आम्ही मोफत बनवतो. त्यानंतर जेवढे विद्यार्थी लाईव्ह आहेत तेवढ्यापैकी ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी चॅनल सबस्क्राईब करणे खूप गरजेचं आहे. ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे ऑलरेडी त्यांनी काहीच करू नका, साईडली बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा. चला पुढचा प्रश्न बघूयात. खालीलपैकी कोणता वायू प्रदूषणाला कारण ठरणारा नैसर्गिकरित्या आढळणारा घटक आहे? कुठला घटक असा आहे की जो वायू प्रदूषणाला कारण ठरतो आणि नैसर्गिकरित्या ठरतो? तर बघा, जळाऊ लाकडाचे ज्वलन, ज्वालामुखीचा उद्रेक, ऊर्जा प्रकल्प, वाहनांचा निकास. आता अशा प्रश्नांमध्ये एकदम सोपे प्रश्न असतात. कासपती तुमचं स्वागत आहे. अशा प्रश्नांमध्ये ट्रिक लावायची गरज नसते, सोपे प्रश्न असतात, फक्त एक शब्द धरावा लागतो, एक शब्द तुम्हाला पकडावा लागतो. इथं काय म्हटलंय, नैसर्गिकरित्या. आता नैसर्गिकरित्या हा शब्द आलेला आहे, राईट, नैसर्गिक. आता जळाऊ लाकूड, लाकडाचं ज्वलन नैसर्गिक होते का? होते काही प्रमाणात, परंतु माणसाची म्हणजे केव्हा होते नैसर्गिक? पानावर पान घासलं की नैसर्गिक होते. परंतु एखादा माणूस संडासला बसलाय, सिगरेट पिली, त्याचं सिगरेटचं काही खाली पडलं तर ते जळते, म्हणजे हे नैसर्गिक झालं का? तर नाही, हे कृत्रिम झालंय. ऊर्जा प्रकल्प मानवाने तयार केलेत, हे सुद्धा कृत्रिम झालंय. वाहनांचा निष्कास म्हणजे वाहनांचा धूर माणूस सोडतो, म्हणजे हे सुद्धा कृत्रिम झालं. त्यामुळे नैसर्गिक उत्तर तुमचं आलं ज्वालामुखीचा उद्रेक. असे या प्रश्नांची उत्तरं द्यायला शिका. चला प्रश्न क्रमांक 5, मुक्त निलंबित दंड, मुक्त निलंबित दंड चुंबक कोणती दिशा दर्शवते? मुक्त निलंबित दंड चुंबक कोणती दिशा दर्शवते? मुक्त निलंबित म्हणजे असं गोल तुमचं हे असेल, काय असेल, असं गोल तुमचं चुंबक असेल किंवा त्याला मॅग्नेट आपण म्हणतो आणि याला कुठल्याही प्रकारचा बार नसेल, हे दंड म्हणजे असं गोल असेल, ठीक आहे. आणि निलंबित म्हणजे हे सस्पेंडेड असेल, सस्पेंडेड म्हणजे हवेमध्ये तरंगते. तर हे कोणती दिशा दर्शवते हे तुम्हाला विचारले. बघा खूप छान आणि अप्लिकेशन बेस्ड प्रश्न आहे. तर तुम्हाला माहीत असते, जर तुमचं चुंबक असेल, जर तुमचं मॅग्नेट असेल तर नॉर्थ साऊथ पोलला ती दिशा दर्शवत असते, ज्यालाच आपण काय म्हणतो, उत्तर दक्षिण. उत्तर दक्षिण. तर पृथ्वीसुद्धा एक हे चुंबक आहे, त्यामुळे ते उत्तर दक्षिण त्याचे पोल आहेत, north and south pole, right. तर तुम्हाला जर दंडकावाला म्हणजे गोलाकार चुंबक असेल तर ते कशी दिशा दर्शवते, त्याचं उत्तर आहे भौगोलिक उत्तर आणि भौगोलिक दक्षिण. कुठल्याही प्रकारचं किंवा कुठल्याही शेपचं तुमचं चुंबक असू द्या, त्याची दिशा ही शेवटपर्यंत हेच राहणार आहे, भौगोलिक उत्तर आणि भौगोलिक दक्षिण, त्याची दिशा कधीच चेंज होणार नाही. हे सुद्धा तुम्ही तेवढंच लक्षात ठेवणे गरजेचं आहे. चला प्रश्न क्रमांक 6, खालीलपैकी कोणती नदी हिमालयाच्या सर्वात पूर्वेकडील सीमा दर्शवते? ओके, तर तुम्हाला माहीत असेल, जर इथं भारताचा नकाशा मी काढायचा थोडासा प्रयत्न केला तर मला काढता येते का बघू. हा भारताचा तुमचा म्हणजे आपल्या भारताचा हा नकाशा आहे, ठीक आहे. हा भारताचा नकाशा आहे. या भारतामध्ये हिमालयीन लाईन ह्या आहेत, तुम्हाला माहिती आहे, ह्या सर्व हिमालयीन लाईन आहेत. ओके, तर तुम्हाला काय विचारलंय, हिमालयीन नदी हिमालयाच्या सर्वात पूर्वेकडील, म्हणजे पूर्व तुमची ही आली ना दादा, ही पूर्व आली आणि ही उत्तर आली, म्हणजे तुम्हाला इकडच्या नद्या विचारल्याच नाही, तुम्हाला इकडची नदी विचारली आहे. आणि इकडे राज्य कुठले आहेत, तर इकडे राज्य बघा हे आहेत आसाम, राईट, मेघालय, ओके, त्यानंतर त्रिपुरा हे राज्य आहेत. तर तुम्हाला या साईडची नदी विचारली आहे, तर बघा हे चंबळ बंबळ ह्या नद्या कुठल्या आहेत, चंबळ बंबळ ह्या नद्या या भागातल्या आहेत, चंबळ इकडची आहे, त्यानंतर गोदावरी ह्या इथली आहे, त्यामुळे चंबळ पण येणार नाही, गोदावरी येणार नाही. आणि गंगा नदी कुठली येते, तर गंगा नदी तुमची या खोऱ्यामधील येते, त्यामुळे गंगा सुद्धा येणार नाही. राहिली ब्रह्मपुत्रा, तर ऑप्शन क्रमांक 3 हे ब्रह्मपुत्रा नदी तुमची तिथली येते. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक 7 बघण्याआधी एका मिनिटात पुस्तकाची जाहिरात करतो. तर बघा railway bharti बोर्डसाठी आपण RRB group D साठी 120 प्रश्नपत्रिकांचा संच तयार केला आहे. तर बघा मागील झालेल्या ओरिजिनल प्रश्नपत्रिका मराठीमधून असणारं महाराष्ट्रातील एकमेव असं दर्जेदार पुस्तक आहे. यामध्ये तुम्हाला 120 प्रश्नपत्रिका तर मिळतच आहे, परंतु सोबत गणित व बुद्धिमत्ता हा विषय स्पष्टीकरणासहित मिळतोय बरं का. आणि किंमत फक्त 500 रुपये आहे. मार्केटमध्ये तुम्हाला या पुस्तकावर जवळपास 35% सूट मिळू शकते. पुस्तक बनवलंय Vijaypath Prabodhini किंवा विजयपथ पब्लिकेशन पुणे यांनी, लेखक आहेत विकास सिंदळकर सर, पवन देशपांडे सर आणि sachin kurund सर. हे पुस्तक जर तुम्हाला विकत घ्यायचं असेल तर 9075 38 1000 या व्हॉट्सअप नंबरवर कॉन्टॅक्ट करा, त्यांना मेसेज करा, पुस्तक तुमच्या घरपोच पोहोचेल. बघा 7व्या क्रमांकाचा प्रश्न आहे, खालील विधानांचा विचार करा आणि योग्य उत्तर निवडा. विधानं तुम्हाला 2 दिलेत. अष्टकांचा नियम हा केवळ कॅल्शियमपर्यंत लागू होतो किंवा लागू होत होता.
विधान क्रमांक 2, कॅल्शियम नंतर प्रत्येक आठव्या मूलद्रव्यात त्याच्या आधीच्या मूलद्रव्याप्रमाणे समान गुणधर्म असतात. तुम्हाला विचारलं काय, याचं योग्य म्हणजे योग्य पर्याय तुम्हाला निवडायचा आहे, तुम्हाला योग्य पर्याय इथं निवडायचा आहे. तर बघा, अष्टकांचा हा नियम जो आहे हा केवळ कॅल्शियमपर्यंत लागू होत होता का, तर यस, हा होत होता. ओके, हा होत होता. ठीक आहे, ओके. त्यानंतर कॅल्शियम नंतर प्रत्येक आठव्या मूलद्रव्यात त्याच्या आधीच्या मूलद्रव्याप्रमाणे समान, यस आहे, इथं सुद्धा कॅल्शियम आहे, इथं सुद्धा कॅल्शियम आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक 1 दोन्ही विधानं बरोबर आहेत आणि विधान 2 हे विधान 1चे योग्य स्पष्टीकरण आहे, एकमेकाशी जुळलेले आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 8, विद्युत प्रवाह वाहून नेणाऱ्या वाहकांच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? सत्य विधान तुम्हाला विचारलंय, 3 विधानं दिलेत, बघूयात कुठलं विधान याच्यापैकी सत्य आहे तर. ओके, तर बघा, चुंबकीय क्षेत्र ही एक केंद्री वर्तुळे असतात ज्याच्या केंद्रात वाहक असतो, राईट, बरोबर आहे. त्यानंतर जसजसे आपण वाहकापासून दूर जातो तसतसे चुंबकीय क्षेत्राचे सामर्थ्य वाढते, सपशल चुकीचं आहे, सपशल चुकीचं आहे. त्यानंतर उजव्या हाताचा नियम वापरून चुंबकीय क्षेत्राची दिशा निर्धारित केली जाऊ शकते, हे सुद्धा बरोबर आहे. त्यामुळे 1 आणि 3 बरोबर आहे. याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक 3, 1 आणि 3 बरोबर. ओके, चला प्रश्न क्रमांक 9, अनुक्रमे 40 व्होल्ट, 60 व्होल्ट, 100 व्होल्ट क्षमता निर्देशित ए, बी आणि सी हे 3 बल्ब 120 व्होल्ट स्रोताशी समांतर मांडणीत जोडले आहेत. त्यातील हा बल्ब सर्वाधिक चकाकीने चमकेल. म्हणजे तुम्हाला 40 व्होल्ट दिलं, तुम्हाला 60 व्होल्ट, सॉरी व्होल्ट नाही वॅट दिलंय, 100 वॅट दिलंय, तर या तिघांचंही जे व्होल्टेज आहे हे 220 व्होल्ट आहे. यापैकी तुम्हाला सर्वात जास्त चकाकणारा बल्ब विचारलेला आहे. ओके, याचं उत्तर सोपं आहे ना रे, आपण बघतो ना बाबा 20 वॅटचा बल्ब आणजा बरं आपल्या घरी. नाही बाबा, 20 वॅटच्या बल्बने मला अभ्यास करता येत नाही, त्याचा प्रकाश कमी पडतो. तुम्ही काय करा पप्पा, 40 वॅटची ट्यूबच आणा त्यापेक्षा, असं लहान मुलगा त्याच्या वडिलांना म्हणतो. म्हणजे याचा अर्थ काय आहे की वॅट वाढलं म्हणजे त्याचा प्रकाश वाढला. इथे सुद्धा सोपं आहे की 100 वॅट हे सी आहे तर हा प्रकाश जास्त देईल ना सी नंबरचा. ओके, चला प्रश्न क्रमांक 10, भूपेशला काही वर्षे पिकांचे नुकसान सहन करावे लागते. त्याने त्याच्या मातीच्या pHची तपासणी केली, ते जवळपास 11.6 होते. त्याच्या शेतजमिनीतील मातीवर उपाय करण्यासाठी खालीलपैकी कोणत्या संयुगाचा वापर करते? या प्रश्नांना म्हणतात अप्लिकेशन बेस्ड प्रश्न.
Application based question. हेच क्वेश्चन IBPS विचारते, हेच क्वेश्चन TCS विचारते, इथून पुढे हेच क्वेश्चन RRB विचारायला लागेल. तुम्हाला माहिती असेल PHC scale असते. ओके, जिथं आपण त्याला 7 देतो ते म्हणजे न्यूट्रल असते. ओके, 7च्या वरती गेलं तर वाढलं, 7च्या खाली गेलं वाढलं, बरोबर आहे. तर हे न्यूट्रल स्केल असते. जेव्हा तुमची 11.6च्या वरती pH जाते तेव्हा त्याच्यामध्ये तुम्ही काय टाकता रे, त्याच्यामध्ये तुम्हाला टाकावं लागतं Al2SO4 3, Al2SO4 3 हे तुम्हाला टाकावं लागतं, राईट. चला प्रश्न क्रमांक 11. बघा, एवढे चांगले लेक्चर आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो गणेशजी, तर तुमचं काम असतं की जास्तीत जास्त मुलांपर्यंत लेक्चर शेअर करावं आणि व्हिडिओला जास्तीत जास्त मुलांनी लाईक करून आमचा उत्साह वाढवावा. ज्या मुलांनी चॅनल आपलं सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी काळ्या कलरचं सबस्क्राईबचं बटन व्हिडिओच्या खाली दाबून चॅनल सबस्क्राईब करा. बघा, सध्या रिकामी जागा मूलद्रव्ये ज्ञात आहेत, त्यातील रिकामी जागा निसर्गतः आढळणारी मूलद्रव्ये आहेत. सध्या किती मूलद्रव्ये आहेत रे सर्वांना माहिती आहे. सध्या तुमचे मूलद्रव्ये 118 आहेत. ओके, त्यापैकी ज्ञात म्हणजे माहिती असणारी मूलद्रव्ये आहेत 94. ओके, ऑप्शन क्रमांक 2 118 94, लक्षातच ठेवून द्या तुम्ही हा. ओके, बऱ्यापैकी तुम्हाला हा प्रश्न विचारला जातो. मानवात सामान्य प्राकुंचनी आणि विस्फारणी दाब म्हणजे सिस्टोलिक अँड डायस्टोलिक प्रेशर अनुक्रमे रिकामी जागा असते. किती असते? 140 90 mm, 100 60, 150 85, 120 80. बघा, हा प्रश्न थोडा डॉक्टरी वृत्तीचा आहे. ओके, तर 120 80 हे ब्लड प्रेशरची रेंज असायला पाहिजे. ओके, ते Hg म्हणजे मर्क्युरीपर्यंत. ठीक आहे, चला तर 13व्या क्रमांकाचा प्रश्न तुमच्या समोर देतो. पूजा किरवले, स्वागत आहे तुमचं. तर बघा, 1688तील जुन्या रिकामी जागा इलाक्यातील होती. शहरात ब्रिटिश काळातील पहिली महानगरपालिका स्थापन करण्यात आली. 1688ला पहिली मनपा कोणती? सर्वात जुनी मनपा. आता तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर देताना खूप म्हणजे असं विचार करावा लागेल. बऱ्याच जणांना मुंबई वाटणार, बऱ्याच जणांना कोलकाता वाटणार, परंतु हे दोघंही याचे उत्तरं नाहीत. खूप जणांना मुंबई वाटेल आणि खूप जणांना कोलकाता वाटेल, परंतु दोघंही याचे उत्तर नाही. तर सर्वात जुनी महानगरपालिका तुम्हाला विचारलेली आहे, तिचं नाव आहे मद्रास, जी सध्याची चेन्नई आहे. ओके, जिचं नाव आहे मद्रास, ती आत्ताची चेन्नई आहे. प्रश्न क्रमांक 14, खालीलपैकी कोणत्या जीवाचे लहान आतडे लांबीला सर्वाधिक असते? ओके, खालीलपैकी कोणत्या जीवाचे लहान आतडे सर्वाधिक लांबीचे असते? आता सर्वाधिक लांबीचे जर तुम्हाला विचारलं तर आतडे, तर बघा मानव, गाय, वाघ, सिंह. हा प्रश्न थोडासा ट्रिकी आहे बेसिकली. ओके, तर मानव हा उभा असतो, गाय हे आडवी असते, वाघ हा आडवा असतो, सिंह हा आडवा असतो. तर याला कम्पेअर कसं करायचं? ओके, तर या प्रश्नाचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक 3, वाघाचे आतडे खूप लांब असतात. ओके, वाघाचे आतडे खूप लांब असतात. प्रश्न क्रमांक 15 आणि शेवटचा एकदम सिंपल प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर सुद्धा तुम्हाला द्यायचं आहे, परंतु या प्रश्नाचं उत्तर देण्याआधी इथं 15 जण लाईव्ह आहेत, त्यापैकी फक्त 8 जणांनी लाईक केलं. सर्वांनी लाईक करा रे बाबा. या लाईकने आम्हालाही पैसा मिळत नाही, परंतु आमचा उत्साह वाढतो. आणि ज्या मुलांनी व्हिडिओ खालील काळ्या कलरचं सबस्क्राईबचं बटन दाबलं नाही त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब केलं तुम्हाला कमेंटमध्ये प्रश्नाची उत्तरं देता येतील, दुसरं काही नाही. बघा प्रश्न क्रमांक 15, भारतीय राज्यघटनेतील किती देशांकडून प्रेरणा घेतलेल्या वैशिष्ट्यांचा समावेश आहे? भारतीय राज्यघटना आहे, या राज्यघटनेमध्ये तुम्हाला माहीत असेल कुणाकोणाकडून आपण प्रेरणा घेतली, US कडून घेतली, कॅनडाकडून घेतली, ओके, UK कडून घेतली, ओके, बऱ्याचशा देशांकडून आपण प्रत्येक एखादं वैशिष्ट्य तिथं घेतलेलं आहे. तर तुम्हाला विचारलं काय की टोटल किती देश आहे, एकूण देश किती आहेत की त्या देशांकडून आपण प्रेरणा घेतली आहे, त्या वैशिष्ट्य आपण आपल्या राज्यघटनेमध्ये ॲड केलेत. तर एकूण असे तुमचे 7 देश आहे की त्या देशांकडून आपण प्रेरणा घेतलेली आहे. ठीक आहे, तर मित्रांनो अशा प्रकारे आज आपण Vijaypath Prabodhini यांना खूप खूप धन्यवाद देऊया, कारण यांच्याकडून आपल्याला रोज एक RRB Group D साठी सिरीज मिळते. आज आपली 39वी सिरीज होती. टोटल आपण 15 प्रश्न या सिरीजमध्ये लाईव्ह बघितलेले आहेत. तुम्हाला जर sachin kurund सरांचे विजयपथ पब्लिकेशनचे पुस्तकं विकत घ्यायचे असतील तर 9075 38 1000 या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज पाठवायचे, पुस्तकं तुमच्या घरपोच पोचतील. आज संध्याकाळी 6 PM वाजता सुद्धा आपलं 40 नंबरचं लेक्चर होणार आहे GKचं, त्या लेक्चरला सुद्धा सर्वांनी यायचं आहे. हवं तर या आधीचे 1 ते 39 लेक्चर जर तुम्हाला लाईव्हवाले बघायचे असतील तर Vijaypath Prabodhini या यूट्यूब चॅनलच्या लाईव्ह सेक्शनमध्ये जा, तिथं तुम्हाला सर्व लेक्चर मिळून जातील. आजचा व्हिडिओ ज्यांना आवडला असेल त्यांनी अवश्य आमचा कॉन्फिडन्स, आमचा उत्साह वाढवण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. त्यानंतर ज्या मुलांनी अजूनही Vijaypath Prabodhini हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी व्हिडिओच्या खालील काळ्या कलरचं किंवा लाल कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूयात आज संध्याकाळी 6 वाजता. चलो.